देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांसाठी भवन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या ठिकाणी शेतकरी बांधवांना मुक्कामाची सोय व्हावी, तसेच शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा देखील त्याच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात, या दृष्टीने ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी भवन उपलब्ध नाही तेथे शेतकरी भवन बांधण्यास मंजुरी मिळालेली आहे. यात देवणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतही शेतकरी भवनास प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील, उपसभापती दिलीप मजगे, सचिव सुनील कळसे तसंच संचालक मंडळाने या कामी परिश्रम घेतले आहे. या शेतकरी भवनासाठी 1.5 कोटी रुपयाची प्रशासकीय मंजुरी मिळालेली असून बाजार समिती आवारातील खुल्या जागेत याची निर्मिती होणार आहे. या शेतकरी भवनात 6 रूम, संडास बाथरूम, 3 व्यापारी गाळे व सभागृह अशी रचना करण्यात आलेली आहे. शेतकरी भवनाने देवणीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणाऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांची सोय होणार आहे. यामुळे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
नगरपंचायत याच्या कुठल्याही मान्यता नव्हत्या आणि जे जागा 5 एकर जागा कृषी उत्पन्न बाजार समितीकडे आहे त्याच्यात कुठलंच बायफर्केशन केलेलं नव्हतं. माननीय रसाळ साहेब पणन संचालक यांच्या मान्यतेनं आपण लेआउट तयार करून जुलै 2024मध्ये हा प्रस्ताव, शेतकरी निवासाचा प्रस्ताव पणन संचालकाला दाखल केला. माननीय उपनिबंधक लातूर AR office Deoni यांनी आम्हाला सर्व सहकार्य केले आणि या अडचणीतून मात करीत आम्ही आज जिल्ह्यामध्ये पहिलं शेतकी निवास देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीला लहान असून बी आम्ही मंजूर करून आणण्यात यशस्वी ठरलो.
नवीन तालुके जे आहेत शिरवानपा, देवणी, जळकोट अशा ह्या तालुक्यामध्ये
पहिलाच हे आपला देवणीला पहिला कृषी भवन मिळालं.
देवणीला मिळालेलं पहिलं शेतकरी निवास. यामध्ये काय आता शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी काय करायचं?
या ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला खरेदी करण्यासाठी खाद, बी, बियाणे, औषधे यासाठी 3 दुकान आहेत. एक कॅन्टीन आहे. खाली शेतकरी प्रशिक्षण देण्यासाठी किंवा शेतकरी मेळावा घेण्यासाठी एक मोठा हॉल आहे आणि पहिल्या मजल्यावर 6 रूम आहेत आणि प्रत्येक रूममध्ये अटॅच संडास बाथरूम आणि प्रत्येक रूममध्ये 4 कॉट असे जवळपास 24 लोकांची राहण्याची शेतकऱ्यांची सोय. शेतकरी शेतमाल टाकण्यासाठी इथं आल्यानंतर जर उशीर झाला तर थांबण्याची आणि जेवणाची सोय या शेतकी भवनमध्ये करण्यात येईल.